सध्या छत्रपती संभाजीनगरमधली बातमी, शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत वाद बघायला मिळतोय. हा वाद आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे पोहोचलेला आहे. मंत्री संजय शिरसाट आणि जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्यातील अंतर्गत वादावर नागपुरात महत्त्वाची बैठक होऊ शकते. शिरसाट एककलमी निर्णय घेत असल्याचा आरोप जंजाळ यांनी केलाय. यानंतर नाराज जंजाळांनी खासदार श्रीकांत शिंदेंची भेट घेतली आणि नाराजी नोंदवली. त्यामुळे आता नागपुरात छत्रपती संभाजीनगरमधील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावर काही तोडगा काढतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा तिढा भाजप आणि शिवसेना सामोपचारानं सोडवणार आहे. याकरता दोन्ही पक्षातील नेत्यांची एक समन्वय समिती बनवली जाणार आहे असं सूत्रांकडून कळतंय. या समन्वय समितीत जागा वाटप केलं जाणार आहे. तर तिढा असलेल्या जागांचा अहवाल वरिष्ठ नेत्यांकडे पाठवला जाईल. त्या जागांचा निर्णय वरिष्ठ नेतेच घेतील अशी माहिती मिळते. शिंदेंच्या सेनेमध्ये आजी माजी असे पकडून 125 नगरसेवक आहेत. जागा वाटपादरम्यान त्या अनुषंगाने 125 जागांचा प्रस्ताव शिंदेंकडून भाजपकडे गेलेला आहे. याबाबत मुंबईमध्ये लवकरच दोन्ही पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांची बैठक होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठं खिंडार पडलंय. नगरसेविका अपेक्षा जाधव यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकाऱ्यांचाही शिवसेनेत प्रवेश बघायला मिळतोय. या प्रवेशामुळे टिटवाळा मांडा परिसरात शिवसेनेची ताकद वाढणार आहे. श्रीकांत शिंदेंनी कल्याणमध्ये मनसेला मोठं खिंडार पाडलंय. शिवसेना पक्षाच्या आमदारांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठक घेणार आहेत. बैठकीमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगानं चर्चा होणार आहे. तर महायुतीच्या समन्वयाबाबतही चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. हिवाळी अधिवेशनाच्या सगळे दिवस सगळ्याच मंत्र्यांनी उपस्थित राहण्याबाबत एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना तसे आदेशच दिलेले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा होऊ शकते असंही कळत आहे.
नागपूरमध्ये समन्वय समितीची एक बैठक घेण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत आणि या बैठकीमध्ये नक्कीच काही गोष्टी सामोपचारानं करण्याच्या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि कदाचित समन्वय समिती जी आमची आहे त्या समन्वय समितीची तिन्ही नेत्यांबरोबर देखील बैठक होईल.
नागपूरमधल्या अधिवेशनाविषयी.